चला तर आज बनवूया खीर, कमी वेळामध्ये आणि झटपट होणारी खीर. आणि 3 चमचे तांदूळामध्येच ही खीर बनवली आहे. आणि असे छोटे 3 चमचे तांदूळ घेतलेले आणि 2-3 तास भिजवून ठेवायचे आणि मिक्सरला थोडंसं पाणी टाकून बारीक वाटून घ्यायचे. आणि कढईमध्ये साजूक तूप मंद आचेवर गरम करायचं आणि त्यावर ड्रायफ्रूट, खोबरं, बदाम, काजू आवडीप्रमाणे मंद आचेवर परतून घ्यायचे. जास्त लाल पण करायचे नाही आणि कच्चे पण ठेवायचे नाही. खोबरं आणि बदामाचे काप. आता व्यवस्थित झालंय. त्यामध्ये 1 वाटी पाणी सोडून द्यायचं आणि पाण्यामध्ये छान असे फ्लेवर उतरतात काजू, बदाम, खोबरं. आणि थोडी उकळी येऊ द्यायची पाण्याला आणि त्यामध्ये वाटलेले तांदूळ उकळी आल्यानंतर हळूहळू टाकायचं. आणि चमच्याने हलवत राहायचं, गाठी होता नाही आणि असं मऊसूत तयार होते खीर. हे बघा किती छान झाली मऊसूत, खूप टेस्टी लागते ही खीर, स्मूथ. आणि त्यावर 1 मिनटं झाकण ठेवायचं. तर छान अशी खीर झाली आहे. आता त्यामध्ये गरम दूध टाकायचं. तुमच्या आवडीप्रमाणे दूध टाकू शकता, कमी जास्त.
आणि हळूहळू सर्व असं ढवळत राहायचं. आणि कमी वेळात होते ही खीर, कमी गॅसवरच करायची. कढईला लागली नाही पाहिजे, लागली तर त्याची टेस्ट खिरीमध्ये उतरते आणि त्याची टेस्ट वेगळीच लागते. तुमच्या आवडीप्रमाणे दाट पातळ अजून दूध टाकायचं आणि थंड झाल्यावर घट्टही झाली तरी दूध टाकून घ्यायचं. आणि त्यामध्ये आता राहिली साखर. साखर पण आवडीनुसार टाकायची, कमी जास्त. आणि साखर वितळेपर्यंत गरम करून घ्यायची. हलवतच राहायची खीर. आणि आता आपली खीर तयार. तुम्ही पण बनवा, लाईक करा, शेअर करा. Thank you.